नमस्कार शहापूरकर. थोडा दम लागला आणि माझा आवाज बसलाय, सांभाळून घ्या. तुम्ही दरवेळी मला सांभाळून घेता, याही वेळी सांभाळून घ्याल याची पूर्ण खात्री आहे, कारण मला जितकं तुमचं माझ्यावर प्रेम आहे आणि हक्क आहे तितकाच माझाही तुमच्यावर आहे. अ, सुरुवात करूया. राजमाता जिजाऊ माता की. आवाज येत नाही, माझा आवाज बसलाय. राजमाता जिजाऊ माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर. धन्यवाद. मला वाटतं जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था असल्यानंतर जिजाऊ मासाहेबांचं नाव घेतलं नाही तर ते योग्य ठरणार नाही. आणि मला असं वाटतं की इथे सगळ्या माझ्या माता भगिनी बसल्या आहेत आणि आपण कुठे ना कुठे जिजाऊ मासाहेबांचा आदर्श घेऊन पुढे चाललो. शहापूरची गंमत म्हणजे माझ्यासाठी इतकी आनंदाची गोष्ट आहे, सगळ्यांना सांगते. मी नाशिकची आहे, सगळ्यांना माहितीच असेल कदाचित. नाही माहिती? नाही माहिती? अरे देवा, मी मूळची नाशिकची आहे, त्याच्यामुळे हे माझ्यासाठी मुंबई आणि नाशिकसाठी माहेरघर पडतं कधी कधी, कारण इथूनच मला जावं लागतं आणि मुंबईला माझ्या कर्मभूमीत, आणि इथूनच मला माझ्या घरी परत जावं लागतं. त्यामुळे शहापूर म्हणजे शहापूरचं दर्शन घेतल्याशिवाय मी काय नाशिकला जात नाही आणि मुंबईला जात नाही. त्यामुळे तुमच्यावरचं प्रेम असंच माझं वाढत राहू दे एवढीच मी ईश्वराचरणी प्रार्थना करते. आणि हळदी कुंकूला आल्यानंतर काय बोलू मी, खूप छोटे छोटे मुलं मुली दिसत आहेत आणि या प्रेमासाठी माझ्या बंधूंना पण सगळ्या काका बंधू सगळे जे जमा आहेत त्यांना खूप खूप धन्यवाद. कारण मला माहिती आहे काही हळदी कुंकू म्हटलं बायकांचं की आपलं काय काम आहे, बरोबर ना? पण मला असं वाटतं की जसं एका पुरुषामागे एक खंबीरपणे स्त्री उभी असते, तसं मला असं वाटतं की हे सगळे बंधू माझ्या सगळ्या स्त्रियांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि त्याचं आज इथे उदाहरण दिसतंय. मी संपूर्ण पष्टे परिवारासाठी मी त्यांचे मनापासून आभार मानते, कारण त्या निमित्ताने मी शहापूरमध्ये आले याचा मला खूप आनंद आहे. माझी मैत्रीण शहापूरला राहते, त्यामुळे तिच्याकडे मी आपल्या माघी गणेश उत्सवाला येते, त्यामुळे माझं शहापूरशी नातं तसंही जोडलं गेलेलं आहे. आणि आज प्रत्यक्षपणे तुम्हाला भेटून खूप बरं वाटलं, मनापासून बरं वाटलं. बाकी तुम्हाला जे काही बोलायचं असेल माझ्याशी, कारण असं तुम्ही खूप गप्पा मारू शकते, पण असं
नक्कीच.